अरबाज.
अरबाज. महाराष्ट्र कितने साल से रहता है?
9.
9 साल. किधर किधर रहा?
7 साल हडपसर, 2 साल सांगोला.
सांगोला. म्हणजे 9 वर्ष राहिला. आता मराठी तुला येत असेल चांगली. बरं, आता हे काय?
बंबई मिठाई.
बंबई मिठाई. आता वाजलेत किती माहीत आहे का? 2:30 वाजलेत. तुझा दिनक्रम कसा होता सकाळपासून?
होता की.
कैसा बता ना. सुबह बजे उठता है?
3.
3 बजे. 3 बजे उठने के क्या क्या करता है?
3 बजे उठने के बाद- 3 बजे उठने के बाद ये माल बनाने का है 7 बजे तक.
जोर से बोलने का. हाँ.
7 बजे के बाद फिर अपना नाश्ता वाश्ता करके तैयार होके सीधा फेरी पे निकलने के.
हाँ, खाने में क्या खाता है सुबह?
खाने में सुबह राइस.
राइस खाता है और दिन भर?
दिन भर अपना ऐसे कुछ खाते पीते.
हाँ, टिंग कितना पीता है?
स्टिंग दिन में 5-6.
मित्रांनो, हा दिवसामध्ये सकाळी उठतो आणि एक राईस प्लेट खातो काय, आणि दिवसभर असा चालतो. आता हा महूद लोटेवाडीहून महूदला चालत चाललाय. मला गाठ पडला. हा मूळचा आग्र्याचा आहे, अलीगडचा आहे, उत्तर प्रदेशचा. आणि हा महाराष्ट्रात 9 वर्ष झालं, अतिशय चांगली मराठी बोलतो. आता सध्या हा सांगोलामध्ये राहतो आणि साधारणपणे 20 किलोमीटर रोजचं अंतर हा कापतो आणि ह्याला पगार मिळतो फक्त 400 रुपये. मित्रांनो, 400 रुपये मिळतो आणि हा फक्त एकच टाईम जेवण करतो. फक्त संध्याकाळचे जेवण करतात मित्रांनो. दिवसा टिंग पेतो 5 बाटल्या आणि 5 बाटल्या टिंगवरच तो असतो. सकाळ राईस प्लेट खातो. आता आपण त्याला बोलू. आता पुढं कुठं जाणार आहे?
आता महूद.
महूद. आणि परत तुझे किती लोक आहेत असे? कितने लोक आहे?
10.
10 लोक आहे. 10. आणि नातेपुते में ये कुल मिला के 20 होता है ना? 20.
हाँ.
आप भी किधर कौन सी यात्रा पे जाने वाले हैं?
मसूवड़.
मसवड़. इधर का पूरा इलाका के गांव मालूम है क्या? हाँ, आज मसवड़ के पंढरपुर में जाते हैं क्या?
पंढरपुर जाते तो है, तो अभी भी तीन तीन लोग गए पंढरपुर नदी पे.
हाँ तो तुझे भाई लोग कितने हैं?
भाई नहीं है कोई मेरा.
अकेला. बहन?
बहन दो है, एक की शादी करी, एक अभी छोटी है.
हाँ, गांव में जाता है क्या?
जाता तो 5, 3-4 महीने के बाद जाता हूँ.
जाता है. मिरज से का पुणे से जाता है?
पुणे से भी, इधर से जाता हूँ, टाउन से भी और मिरज से भी.
ऐसा है. पढ़ाई की है क्या?
पढ़ाई कुछ नहीं.
कुछ भी नहीं?
सिर्फ इतना आता है कि अपना नाम लिख सकता बस.
इतना ही. मित्रांनो, ह्याला फक्त सही येते, ह्याच्या शेवट काय येत नाही. बघा, हे ह्याच्या मालकाकडनं हा 5 रुपयाला एक, आपल्यामध्ये मराठीमध्ये ह्याला बोंबई मीटर म्हटलं जातं. हे बोंबई मीटरचा एक बॉक्स 5 रुपयाला देतो त्याचे मालक आणि हा 10 रुपयाला विकतो. ह्याच्यावर आहे. आणि हे हवेचे आहे ते का दिखा दो कैसा. हाँ, ये क्या काम क्या करता है, दिखा दो ना.
बघा, हे असे फुगे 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 आहेत, बुडबुड काय, आणि हा फुगा आणि एक कुडमुडू म्हणायचं, कुडमुडू. वा. ये कितने में मिलता है?
20 रुपये.
कितने में बेचता है?
15 मिलता है, 20 को बेचते.
किधर मिलता है ये?
पुणे.
पुणा से, पुणा से लाता है माल. मित्रांनो, हाँ.
मंडे में. मंडे.
यूपी मध्ये उधर यूपी में ऐसा रोजगार मिलता है क्या?
ऐसा मिलता था.
हाँ? मग इधर क्यों आए महाराष्ट्र?
वो उधर ऐसा ही है अपना, जिधर काम लगता है उधर ही जाते हैं.
हाँ, माँ बाप?
गाँव में.
खेती है क्या, खेती?
है तो.
कितने?
2 बजे.
दो. इधर का माहौल अच्छा लगता है क्या उधर का?
इधर का सही रहता.
महाराष्ट्र का सही है. तुझे ये महाराष्ट्र अच्छा लगता है या यूपी?
उधर से अच्छा होता है.
इधर. क्या उम्र है आपकी?
21.
21. और क्या बताना है क्या संदेश कुछ गांव वाले को देना है क्या?
नहीं, कुछ नहीं बस.
हाँ? हमारे इधर के सांगोल के लोग अच्छे हैं क्या? आपको कभी डांटते हैं क्या?
नहीं तो.
नहीं ना?
सब लोग अच्छे मिलते हैं.
जोर से बोलो ना.
नहीं तो, सब लोग अच्छे मिलते हैं.
मिलते ना, ठीक है.